आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
स्त्रियांमध्ये उपजत कर्तृत्वाचे गुण असतात. ती संयमी, शांत, संघर्षशील, कुटुंबवत्सल, संस्कारशील आहे. तिच्या अंगी कर्तृत्व करण्याची क्षमता आहे. शेती, उद्योग, नोकरी, व्यवसाय, पर्यटन, मनोरंजन, माध्यम लेखन, पत्रकारिता, अध्यापक आदी क्षेत्रांमध्ये तिनं कौतुकास्पद कार्य केलंय. कुटुंबातील पुरुषांनी आणि समाजानं तिच्या कार्याला मान्यता देऊन तिचं कौतुक केलं पाहिजे. यामुळे तिला बळ प्राप्त होऊन ती अधिक सक्षमपणे काम करेल, असं मत सिनेकलावंत हर्षाली भोसले यांनी व्यक्त केलं. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या पिंपळगाव बसवंत येथील कर्मवीर काकासाहेब वाघ कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय व जी न्यूज चॅनल यांच्या संयुक्त विद्यमानं nashik जिल्ह्यातील कर्तृत्ववान महिलांचा कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी त्यांनी हे प्रतिपादन केलंय. यावेळी क्रीडा, कृषी, पोलीस प्रशासन, लघु उद्योग, बचत गट, संरक्षण, सांस्कृतिक क्षेत्र आदी ठिकाणी कार्य केलेल्या nashik जिल्ह्यातील 20 महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे यांनी स्त्रियांनी लोकसाहित्य, संस्कृती टिकवण्यामध्ये मोठी भूमिका बजावली आहे, असं मत व्यक्त केलं. प्रास्ताविक करत असताना श्रीमती योगिता पवार यांनी कार्यक्रमामागील उद्देश स्पष्ट केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राचार्य धनंजय देशमुख यांनी केलं, तर आभार गणेश शेवरे यांनी मानले.
घराच्या चंद्रा विनाशी सांजेला आयुष्य चढू दे माझ्या संसाराला. आबादानी हो शेत पिकू दे दाण्याचे, तुझ्या पालखीला शब्द बांधू तुकोबाचे, तुझ्या पालखीला शब्द बांधू तुकोबाचे. अशी ती सांगते की स्त्रीच्या पाठीवरती आणि ही ताकद तिच्यामध्ये आहे, ती गोष्ट आहे. आज स्त्री म्हणजे ह्या गोष्टी तिच्यामध्ये खूप गोष्टीचं आहे, पेशन्स तिच्यामध्ये सगळ्यात जास्त आहे. कारण सर निर्मिती गरोदरपणा कुठलाच पुरुष दत्तक घेऊ शकत नाही. ती वेदना जी असते ती वेदना तिच्याकडेच आहे. आमची काही लोक म्हणतात ह्या बायकांच्या मनात काही चालेल ते कळतच नाही, 50-50 वर्षे संसार करतात, आमच्या बायकोच्या मनात काय चालेल कळतच नाही. कसं कळेल कारण सांगतो तुम्हाला. ह्या पृथ्वीवरती माझी आत्ता जी आई आहे, माझी आजी आहे, माझी बायको आहे, माझी बहीण आहे, तुमच्या घरातली स्त्री जी आहे ती परिपक्व कधी झाली? साधारणतः सगळे शास्त्रज्ञ म्हणतात 4 लाख वर्षापूर्वी. म्हणजे आजची जी स्त्री आहे ती 4 लाख वर्षापूर्वी अशीच होती. मग मी म्हटलं मग पुरुष कधी असेल? तुम्हाला काय वाटेल पुरुष असेल मग 3.75 लाख किंवा 4.5 लाख. फक्त पुरुष हा 15,000 वर्षाचाच आहे. मी जेवढा परिपक्व आहे माझ्या अगोदरचा पूर्वज फक्त 15,000 वर्षच परिपक्व आहे. 3,85,000 वर्षे ह्या बायकांनीच आपल्याला नंतर प्रगत केले, त्या परिपक्व आहेत. आणि म्हणून सगळे महाराज वगैरे लोक म्हणतात बायका म्हणजे माया आहे. आता तुला काय माहिती, तुम्हाला कळणारच नाही, कारण ते आपल्यापेक्षा 3,75,000 वर्ष अगोदर सिनियर झालेले आहेत, त्यांनी ह्या गोष्टी केल्या आहेत. म्हणून नसता बचाव साहेब तुम्हाला माहिती आहे, दिसलं हरण आपण तर भटके होतो, पळ मागं, दिसलं काही कर शिकार. बायकाने सांगितलं बाबांना पळू नका, तिनं बघितलं ते रानडुक्करच्या शिंगातून रानडुक्कर असे करतं, बिया टाकल्या की शेती पिकते. आणि या बायकांनी शेतीचा शोध लागला आणि या भटक्या माणसाला स्थिर केलं. आपल्याला स्थिर करण्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे. नसता दिसला हरण की सुरडकर साहेब पळ मागं, तुम्ही झाला असता. हे सगळं आहे. म्हणून बायका तुम्हाला कळणारच नाहीत. का कळणार नाहीत? अहो नवनिर्मितीचं काम त्याच्यामध्ये आहे. जेवढी नवनिर्मिती आहे, नदी स्त्रीलिंगी, पृथ्वी स्त्रीलिंगी, लक्षात घ्या. आपल्याकडे आपलं आभाळ ढग भीक काही खरं नाही आपलं. अशा अनुषंगाने स्त्रीमध्ये ती ताकद आहे, त्या गोष्टी आहेत. एवढंच काय सांगू तुम्हाला, खोडे साहेब एक किस्सा घडला, तुम्हाला सांगायला हरकत नाही. मी आणि माझी मिसेस एकदा तपोवनामध्ये फिरत होतो. तपोवनामध्ये फिरता फिरता काय झालं, एक असं कडुलिंबा झाड होतं आणि तिथं काही माकडे खेळायची. आणि पगार साहेब ते माकडे खेळता खेळता मी असं गेलो, मला बायको सोबत होती, मला म्हणे काय ढगे सर एवढे तुम्ही 4000 विद्यार्थ्यांचे प्राचार्य, 250चा स्टाफ तुमच्याकडे, तुम्हाला झाडावर चढता येते का? मी नाही म्हणलं, तुमच्यापेक्षा माकड बरं. हर्षाने त्या एका मिनिटामध्ये माझं प्राचार्यपद बायकोनं माझ्या कवडी मोल करून टाकलं. मी आलो इथं गणेशरावला भेटलो, सुरळकर साहेबाला भेटलो, बचाव साहेबाला म्हटलं, बचाव साहेब म्हणले चला तुम्हाला झाडावरती चढायला शिकतो. त्याने मला इथं या नारायण टिंबे वगैरे परिसरामध्ये गेलो, मी झाडावरती अशी प्रॅक्टिस केली, इतकं परफेक्ट झालो. आणि पुन्हा रविवारी गाडी काढली, पुन्हा तपोवनात गेलो, पुन्हा आम्ही फिरलो फिरलो फिरलो, पुन्हा त्या झाडाजवळ मी असा पिंगा घालतोय, बायको आता म्हणेल मग म्हणेल, आता म्हणेल मग म्हणेल, ती काही मला बोलेच ना. मग मुद्दाम त्या कडुलिंबाजवळ नेलं, पुन्हा ते माकडे खेळतायत. मला बायको लगेच म्हणले का ढगे सर तुम्हाला झाडावर चढता येते का नाही? ती म्हणायच्या अगोदर वर पण गेलो, खाली पण आलो. मला वाटलं आता बायको म्हणेल वा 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 शाबास शाबास. मला म्हणते तुमच्यात आणि माकडात काय फरक आहे?
बायकाच्या मनात काय झाले ते आपल्याला काही कळत नाही, हे लक्षात घ्या. आणि म्हणून स्त्री शक्ती दिसली की आधी नतमस्तक व्हायचं, या गोष्टी करायच्या. आणि ह्या सगळा पसारा त्या ठिकाणी आहे. हा सगळा विनोदाचा भाग झाला तरी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज खेड्यापाड्याचं सगळं संचित बायकांनी जीवन ठेवलं आहे. सगळा धर्म, सगळी संस्कृती स्त्रियांनी जीवन ठेवले आहे. एवढंच कशाला, लोकसाहित्य सुद्धा स्त्रियांनी जीवन ठेवलं आहे. आपल्याला किती उखाणे पाठ आहेत, उखाणे पाठ नाहीत. आता कोरोनाच्या अगोदर एक वर्षापूर्वी माझी आजी एक्सपायर झाली, 100-100 वर्ष तिला झाले होते. ती मरायच्या अगोदर माझ्याकडे आली होती आणि आल्यानंतर ना सर ती अशी काहीतरी गाणं गुणगुणायची आणि मी काय केलं, लगेच मोबाईल काढला, तुला जेवढ्या जात्यावरच्या ओव्या येतील तेवढ्या म्हण. साधारणतः मला 450 जात्यावरच्या ओव्या सापडल्या आणि एक 2.5 पानाचा उखाणा सापडला. आणि दुर्दैवानं 6 महिन्यानं माझी आजी मृत्यू पावली. आज तो ठेवा माझ्याकडे आहे. माझ्या आजोबाला काही उखाणे येत नाही, काय पवाडे येत नाहीत, काय नाही, माझ्या वडिलाला येत नाहीत, पण माझ्या आजीला.
ज्यांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. कारण स्त्रियांची परिस्थिती ही गुलामांपेक्षा वेगळी नव्हती. तो हक्क आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळवून दिला. या तीन पुरुषांसाठी एकदा जोरदार टाळ्या. मैत्रिणींनो, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंची पत्नी सावित्रीबाई फुले. ही सावित्रीबाई फुले एका छोट्याशा साताऱ्यामधल्या एका खेड्यामधनं ही पुण्यासारख्या शहरामध्ये आली आणि आपल्या पतीचं जे कार्य होतं समाजासाठी, तो प्रेरित झालेला होता, समाजासाठी करायचं सगळं त्याचं ध्येय होतं आणि ह्या ध्येयाने आपला नवरा हा पछाडलेला आहे ह्या स्त्रीने ओळखलं. आणि जेव्हा ज्योतिबा फुलेंनी तिच्या पुढे शिक्षणाची इच्छा व्यक्त केली की तू शिकली पाहिजे, कारण आपल्याला आता सामाजिक भान ठेवून समाजाला शिक्षित केलं पाहिजे, समाजातल्या मुलींना शिक्षित केलं पाहिजे. आणि ही सावित्रीबाई त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागली, कारण तिचं आपल्या पतीवर भक्तिमय प्रेम होतं. कारण आपल्या पतीने जे कार्य करतो आहे त्या कार्यामध्ये तिने स्वतःला वाहून घेतलंस. तिने जर ठरवलं असतं तर ती स्वतःचं घर सांभाळून, बाबा तू काय करायचं ते समाजकार्य तू कर, मी घर सांभाळते, मी सगळं तुला काही पाहू देणार नाही, तरी तिचं बाई पण सार्थकी लागलं असतं हो. पण तिने तसं केलं नाही. आपल्या नवऱ्याची इच्छा ती आपली इच्छा मानून भक्तिमय प्रेमातनं ती समाजसेवेला तिने वाहून घेतलं. मग त्यासाठी शिकणं आहे स्वतःचं, दुसऱ्यांना शिकवणं आहे, अनाथ मुलांची आई होणं आहे, निराधार मुलांची आई होणं आहे, प्लेगच्या रुग्णांची सेवा करणं आहे, एवढं सगळं काम या सावित्रीने केलं आणि ती ज्ञानज्योती झाली. आणि त्या ज्ञानज्योतीमुळे आज आपण इथे आहोत.
अशी ही भक्तिमय प्रेमाने प्रेरित झालेली आणि ज्योतिबांचं सुद्धा तिच्यावर गुरुमय असं प्रेम होतं. हे भक्तिमय प्रेमाचं एक उदाहरण. दुसरं एक उदाहरण मी तुमच्या समोर सांगेल ते म्हणजे महात्मा गांधी आणि त्यांच्या पत्नी. जेव्हा महात्मा गांधींनी आपल्या घरामध्ये आजारी रुग्ण आणून ठेवले तेव्हा त्या बा ज्या होत्या त्या ह्या आजारी रुग्णांची त्यांना सेवा करावी लागायची. नुसते आजारी नाही तर त्यांचे शी सू अंथरुणात जे व्हायचं ते सुद्धा त्या बा साफ करायच्या. का? कारण आपल्या पतीची इच्छा. गजानन गणेशदादा मला काल म्हटले की स्त्री केव्हा जगते मॅडम? कारण स्त्री ही आपल्याला इतिहासामध्ये आपण वाचतो की स्त्रीला आधाराशिवाय स्त्री जगू शकत नाही. कारण
Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.